नर्मदे हर.
नर्मदे हर. सानप ग्रुप अभी दूधी संगम के पीछे आधे किलोमीटर पीछे निर्माण हाँ, निर्माणाधीन आश्रम में ठहरे हैं, जिनका निर्माण, ये आश्रम का निर्माण सामने खड़े हैं हमारे महाराष्ट्र के आपका यादव जी महाराज.
3 किलोमीटर. जाधव महाराज.
यादव जी महाराज ये अन्य क्षेत्र का निर्माण कर रहे हैं यहाँ पे. माँ नर्मदा इनका बहुत बहुत शुक्रिया करते हैं माँ नर्मदा की ओर से हम सभी भक्तगण और मैया से इनके उज्जवल भविष्य की कामनाएं करते हैं. सदा इन पे मैया की आशीर्वाद बना रहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर. संतोष जाधव महाराज, वाघोली, पुणे हे या असणाऱ्या संदूक गावाच्या बाहेर दुधी आश्रम, दुधी संगम, पाशी घाट याच्या पाठीमागे 1-1.5 किलोमीटर हा सुंदर आश्रम या ठिकाणी तयार करत आहेत. एक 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 एकर जागा घेतली आहे आणि त्याच्यावरती स्वतः या आश्रमाचं निर्माण करत आहेत. अतिशय छानपैकी सुंदर. सानप महाराज ग्रुप रात्री या आश्रमामध्ये मुक्कामी थांबलेला होता.
नर्मदे हर.
नर्मदे हर. छानसा स्वभाव त्यांचा अतिशय आवडला आणि खूप सुंदर परिक्रमावासियांची सेवा करण्याची त्यांची इच्छा. नर्मदे हर. आज सुप्रभात, हरिदिनी एकादशी आणि आज पुढील प्रवास चालू झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सुप्रभात सर्वांना, एकादशीच्या शुभेच्छा. नर्मदे हर.
हाँ, माँ नर्मदा इनकी सभी मनोकामना पूर्ण करे. और आज एकादशी का दिन है, एकादशी पे सबको व्रत रखना चाहिए और एकादशी पे भी सानप ग्रुप ने व्रत रखा है. नर्मदे हर गुरु जी.
नर्मदे हर, नर्मदे.
एकादशी व्रत है?
हाँ प्रभु, है ना.
क्या बात है, क्या बात है. एकादशी व्रत से आत्मा शुद्ध होती है और भगवान विष्णु का प्रथम कार्य है एकादशी, इसलिए सभी को एकादशी व्रत करना चाहिए. शरीर भी निर्मल होता है, शरीर के पाचन तंत्र को भी आराम मिलता है उस दिन. नर्मदे हर.
नर्मदे हर. आणि हा आता परिक्रमेतला पहिला, आजच्या परिक्रमेत पाशी घाट. नर्मदे हर. रात्री मुक्कामाला या ठिकाणी यायचं होतं, परंतु थोडंसं उशीरही झाला आणि आपले महाराष्ट्रातला आश्रमवाले संतोष महाराज जाधव भेटले त्यावेळेस, त्यामुळे त्या ठिकाणी थांबण्याचा आम्ही निर्णय घेतला. नर्मदे हर आणि नर्मदा माई. आज हरिदिनी एकादशी आहे. आज सुंदर या ठिकाणी माईचं दर्शन सकाळ सकाळ सर्वांना पुण्य पावन करून देणारी माई. गंगेमध्ये स्नान करावं लागतं, परंतु माईचं नुसतं दर्शन घेतलं तरी आपणास त्याचं फल प्राप्त होतं. आणि समोरून चालणारे जे दिसत आहेत ते पंचकृषी करतायत, म्हणजेच 5 कोस परिक्रमा त्यांची चालू आहे. काही हजारो लोक या समोर पंचकृषीत आपल्याला दिसत आहेत परिक्रमा करताना. नर्मदे हर. हा समोरच्या तटावरच चाललेले आहेत ते सर्वजण. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम माई नर्मदे हर. आणि हा दुधी संगम आता पार करून सानप महाराज पुढे या पाशी घाटापासून पुढे सीताराम आश्रमाकडे चाललेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. आज हरिदिनी एकादशी, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही उशिरा उठलो आहे, कारण गार खूप होतं, थंडी लई होती इथे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नाही, आता ही सर्व दुधी संगमाची सगळा वालुकामय प्रदेश आहे. आता चालताना वाळूमध्ये खूप काही त्रास होत आहे, परंतु चला, माईची भक्ती आणि शक्ती याच्यामुळे ही परिक्रमा अतिशय आनंदात चालू आहे. नर्मदे हर. अरे सीताराम महाराज आश्रम आता चालत असताना पाशी घाटच्या पुढे आता या ठिकाणी यज्ञ चालू आहे. नर्मदे हर, सॉरी, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. हा छानसा सीताराम बाबा आश्रम पाशी घाटच्या पुढे थोडंसं संगम ओलांडल्यानंतर. नर्मदे हर. पाठीमागच्या वेळेस सानप महाराज ग्रुप या ठिकाणी मुक्कामी होता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
मिल जाए तो अच्छा रहता.
हाँ, बन रही है, आज यहीं करो, शाम को निकल जाओ.
उतना तो
और जग का आनंद ले चकाचक आनंद.
<laughs> नर्मदे हर. ये सीताराम बाबाजी आश्रम.
है?
पासी घाट आश्रम.
हाँ, पासी घाट आश्रम.
नाम क्या है आश्रम का?
देखो, पंची घाट.
पंचघाट, अच्छा. नर्मदे हर.
नर्मदे हर. माँ रेवा, नर्मदे हर, जय हो तुम्हारी रेवा. नर्मदे हर गुरुजी.
नर्मदे हर. आज कितवा दिवस आहे परिक्रमेतला?
88.
88वा दिवस. आज एकादशी. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
सर्व असणाऱ्या नर्मदा परिक्रमावासी आणि नर्मदा माईचे भक्त सर्वांना सानप महाराजांच्या आज मैयाच्या किनाऱ्यावरून सर्वांना शुभेच्छा हरिदिनी एकादशीच्या. नर्मदे हर.
हर हर नर्मदे.
आणि आता सांडिया घाट पुढे एक 5-6 किलोमीटरवरती आहे. आता पुढे चाललो आहे आम्ही. नर्मदे हर. काठीगाव.
हाँ, हनुमान मंदिर, शनिदेव है.
अच्छा.
और यहाँ पर मैं रहती हूँ. मेरा नाम साध्वी लीला देवी.
साध्वी लीला देवी, अच्छा. का आप ग्राम आपका?
ग्राम यही.
आपका यही का ग्राम है क्या?
हाँ.
अच्छा, और यही भी आप सेवा दे रही हैं?
हाँ.
सब परिक्रमावासियों को?
हाँ, मेरे पिताजी सिवनी में है, यहाँ परिवार है गांव में.
अच्छा.
हाँ.
बढ़िया बढ़िया, ठीक.
मगर मैं यहीं रहती हूँ.
नर्मदे हर. देखो, अभी हम
तो बासु भोजन भी चलते हैं यहाँ बन के.
हाँ, हम तो अभी चल रहे थे, लेकिन माता जी ने हमको यहाँ आश्रम में आने के बाद बहुत बढ़िया फलाहारी दे दी आज हरिदिनी के कारण. नर्मदे हर माई. ऐसी मैया आपसे सेवा करती ले ले और आपको सुख, समृद्धि, आरोग्य दे दे कि जिन्हें आप हर परिक्रमावासियों की सेवा कर सके. नर्मदे हर माई, नर्मदे हर. सांडिया घाट.
ये है.
हाँ, ये काठी गांव के आगे 4 किलोमीटर पड़ता है, काठी आश्रम के आगे. और ये सांडिया घाट बहुत बढ़िया घाट है. मेला लगता है यहाँ, अभी मेला ही चल रहा है. नर्मदे हर, नर्मदे.
जिंदगी भर नर्मदे नर्मदे हर प्रभु. मेला हो गया? अरे वाह, नर्मदे.
नर्मदे हर. आज एकादशी के अवसर पर गुरुदेव और हमने नर्मदा जी में स्नान किया। सांडिल्य ऋषि की तपोभूमि सांडिया घाट, यहाँ पर रेवा मैया में स्नान करते हुए गुरुदेव। सांडिल्य ऋषि की तपोस्थली है ये, सांडिल्य घाट कहा जाता है इसे, दक्षिण तट पर।
और अर्घ्य देते हुए
अपने पितृ देवताओं को अर्घ्य दे रहे हैं गुरुदेव। सर्वपितृदेवभ्यो नमो नमः। सर्वपितृदेवभ्यो नमो नमः। सभी पितरों को अंगूठे के द्वारा जल दिया जा रहा है। वैसे ही दक्षिण तट पितरों का तट माना जाता है और उत्तर तट देवताओं का तट माना जाता है। नर्मदे हर. शांडिल्य घाट, सांडिया घाट. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर. आता सानप महाराज ग्रुप सिमनी घाटावरती सांडिया सांडिया के आगे 2 किलोमीटर हा घाटत आहे आणि या ठिकाणी मैयाला जोडणारा दोन्ही टोकाला एक सुंदर पूल बी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा पद्धतीत हा घाट. नर्मदे हर. आणि आता कडेनेच मैयाच्या रस्ता आहे खालून आणि आता पुढील प्रवासास सुरुवात. नर्मदे हर. आज एकादशी असल्यामुळं थोडं रिलॅक्स प्रवास करत आहोत आम्ही आणि त्याच्यामुळे आता 4:45 वाजलेत, 4:30 या ठिकाणी. हो भैया, कुठपर्यंत जाणं होतं. नर्मदे हर. हर. आज सानप महाराज ग्रुप परिक्रमेतला 88वा दिवस चालत आहे आणि नर्मदा माईच्या कृपेने हा छानसा आजचा दिवस पूर्णतेच्या दिशेने वाटचाल करत आहे. आणि आता साधारणतः सिलवाडा या गावातून आम्ही पुढे थोडं चाललेलो आहोत मांजा माचा या आश्रमाकडे. आणि इथून साधारणतः एक 5 किलोमीटर बोलतायत, 4-5 किलोमीटर असेल. चला ठीक आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा अंतिम टप्प्यातला आजच्या दिवसातला प्रवास, सूर्यभगवंताचं सुंदर स्वरूपाचं दर्शन, हरिदिनी आज मैयाचं स्नान दुपारी 4 वाजता सांडिया घाटावरती, आणि अशा प्रकारचा हा सुंदर दिवस आजचा मैयाच्या कृपेने पूर्णतेला चाललेला आहे. नर्मदे हर. असेच परिक्रमेतले जे काही 10-12 दिवस साधारणतः हा आहेत ते माईने आनंदात पूर्णतेच्या दृष्टीने. नर्मदे हर माई, नर्मदे नर्मदे हर. हा आनंदात परिक्रमेत पूर्ण करील याच्यात काही शंकाच नाही. नर्मदे हर. अतिशय मनमोहक सूर्यभगवंताचं दर्शन, माईतला सूर्यभगवान आणि वरचा सूर्यभगवान. नर्मदे हर, नर्मदे हर. दीनदयाल प्रभू नर्मदे हर. चलो नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सुंदर प्रवास माईच्या किनाऱ्याने अतिशय चालू आहे. एक साधारणतः 4 दिवसाचा हा प्रवास आहे, 4-5 दिवस. त्यानंतर हंडियाच्या पुढे तर रोडनेच चालावं लागतं, कारण पुढे या असणाऱ्या जी काही धरण आहे त्याचा फुगवटा आल्यामुळे माईच्या किनाऱ्याने चालता येत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर माई, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आजचा हा सुंदर दिवस एकादशीचा आणि माईचा आज सकाळपासून दर्शन, स्नान, अतिशय पावन दिवस आजचा. सूर्य भगवंताचं अलौकिक वेगवेगळ्या स्वरूपाचं दर्शन आपणा सर्वांना घडत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या माचा या गावामध्ये, जिल्हा नर्मदापुरम, आता सानप महाराज ग्रुप आलेला आहे. आज थोडा उशीर झाला येणार, परंतु नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. प्रभु रामचंद्र भगवान की जय हो. चलो ठीक है. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप छान व्यवस्था आहे. नर्मदे हर. आश्रम भी मोठा आहे, मंदिर भी मोठा आहे. माचा गाव, नर्मदापुरम. नर्मदे हर.
बना लो पहले वीडियो।